रेल्वे संदर्भातली अत्यंत महत्वपूर्ण अपडेट घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. ठाणे रेल्वे स्थानकावरती माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर प्रचंड अशी प्रवाशांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी मुंब्रा येथे काही प्रवासी जे आहेत ते रेल्वेमधून पडले होते आणि त्या घटनेनंतर दोन अभियंतेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आणि अभियंत्यांवरती गुन्हा दाखल केल्याच्या नंतर आज रेल्वेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्थानकावरती आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनाचा फटका आपण बघू शकतो मध्य रेल्वेला पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कल्याणच्या दिशेने डाऊनच्या डाऊन मार्गिकेवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रवाशांची एकच गर्दी झालेली आहे आणि रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यामुळे आपण पाहू शकतो जे रेल्वेचं वेळापत्रक जे आहे ते प्रचंड कोलमडलेलं आहे. अनिश्चित काळासाठी रेल्वे आपण जर पाहिलं तर प्रचंड उशिराने धावत असल्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावरती प्रचंड अशी प्रवाशांची गर्दी आपल्याला झालेली पाहायला मिळते. काही वेळापूर्वी तीन नंबर फलाटवरून कल्याणच्या दिशेने जाणारी एक धीमी लोकल गेली, परंतु तिथेही प्रचंड अशी गर्दी होती. आणि आपण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे फलक आहेत त्याच्यावरती शून्य शून्य असं लिहिण्यात आलेलं आहे, त्यामुळे कधी ट्रेन येणार, प्रवासी घरी कधी पोहोचणार असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. बराच वेळ आपण जर पाहिलं तर हे रेल्वे प्रवासी असतील, महिला असतील, ठाणे रेल्वे स्थानकावरती थांबलेले आहेत आणि प्रचंड अशी ही गर्दी या ठिकाणी झालेली आहे. काही प्रवासी देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण बघू शकतो किती वेळ झाले तुम्ही थांबलेत?
बीस मिनट हुआ सर.
काय अनाउन्समेंट, रेल्वेकडनं अनाउन्समेंट होते का?
नहीं सर, अभी कोई अनाउंसमेंट नहीं हो रहा है.
रेल्वेकडनं काही अनाउन्समेंट होत नाही असं म्हणतायत प्रवासी, परंतु बराच वेळ झाला प्रवासी या ठिकाणी थांबले. काही किती वेळ झाले तुम्ही थांबले?
मी तर आत्ताच आले, पण हे नेहमीच आहे प्रॉब्लेम. आजच काही ट्रेन लेट नाही, नेहमीच असतंय.
नक्कीच आजच काही वेगळं नाही, नेहमीच असं, परंतु आपण बघू शकतो बराच वेळ झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, त्याचा फटका आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते रेल्वे प्रवाशांना बसलेला आहे. आणि ठाणे रेल्वे स्थानकावरची ही संपूर्ण लाईव्ह अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. काही दिवसांपूर्वी मुंब्रा येथे रेल्वेने प्रवास करत असताना काही प्रवासी ट्रेनमधून पडले होते, त्या घटनेचा निषेध संपूर्ण प्रवाशांच्या माध्यमातून करण्यात आलेला, हळहळ व्यक्त करण्यात आलेली आणि त्या घटनेनंतर जे दोन अभियंते होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आणि या घटनेच्या निषेधार्थ आपण बघू शकतो जेव्हा हा गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यानंतर रेल्वे कर्मचारीची जी युनियन आहे त्यांच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरती आंदोलन करण्यात आलं आणि त्याचा फटका आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात मध्य रेल्वेला बसलेला आहे. आणि येथे मागील तब्बल आता अर्धा तास होत आलेला आहे, ट्रेन अद्यापही फलाट क्रमांक दोन वरती आलेली नाहीये. फलाट क्रमांक तीन वरून मगाशी एक कल्याणच्या दिशेने जाणारी धीमी लोकल गेली आणि समोर आपण बघू शकतो प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वरती कल्याणच्या दिशेने जाणारी एक धीमी लोकल आलेली आहे. तिथेही आपल्याला प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते आणि फलाट क्रमांक तीन वरती आपण बघू शकतो एक ट्रेन येते, त्यामुळे लोक आता तिथे पळत जाताना आपल्याला पाहायला मिळतात. रेल्वेच्या माध्यमातून आता अनाउन्समेंट होते की
टर्मिनस येथून कल्याण दिशेकडे जाणाऱ्या सर्व धीम्या आणि जलद गाड्यांची वाहतूक उशिराने होत आहे. प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल आम्ही अत्यंत दिलगिरी आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून अनाउन्समेंट करण्यात येते की ट्रेन अनिश्चित काळासाठी उशीर आहेत, परंतु प्रवाशांना त्याचा मोठा फटका बसतो. समोर आपण बघू शकतो एक ट्रेन आता आलेली आहे आणि डाऊन दिशेकडे जाणारी ही ट्रेन अद्यापही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून अर्धा तास झाला कोणती ट्रेन आलेली नाहीये आणि डाऊन म्हणजे कल्याणहून ठाण्याच्या दिशेने येणारी फलाट क्रमांक तीन वरती ट्रेन आपल्याला पाहायला मिळते आणि ती ट्रेन पकडण्यासाठी प्रचंड अशी गर्दी आपण बघू शकतो या ठिकाणी झालेली आहे.
ठाणे स्थानकावरील सर्व प्रवाशांनी एका महत्त्वपूर्ण सूचनेकडे आपले लक्ष असू द्या. काही अपरिहार्य कारणामुळे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कल्याण दिशेकडे जाणाऱ्या सर्व धीम्या आणि जलद गाड्यांची वाहतूक उशिराने होत आहे.
महिलाही आपण बघू शकतो
प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल आम्ही अत्यंत दिलगिरी आहोत.
ट्रेनमध्ये चढण्यासाठी आपण बघू शकतो विरुद्ध दिशेनेही हे प्रवासी चढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मागील अर्ध्या तासाहून अधिक काळ हे सगळे प्रवासी ठाणे रेल्वे स्टेशनवरती थांबलेले आहेत आणि मुंब्रा येथे झालेला जो अपघात होता त्या दरम्यान बरेच प्रवासी रेल्वे तून प्रवास करत असताना पडले आणि त्या घटनेनंतर जे दोन अभियंते होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आणि जो गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्या निषेधार्थ आज रेल्वे संघटनांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरती एक आंदोलन सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पुकारलं गेलं आणि त्या आंदोलनाचा फटका आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात रेल्वे प्रवाशांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि ठाणे रेल्वे स्टेशनवरती ही प्रचंड अशी गर्दी आपल्याला झालेली.
ठाणे स्थानकावरील सर्व प्रवाशांनी एका महत्त्वपूर्ण सूचनेकडे आपले लक्ष असू द्या. काही अपरिहार्य कारणामुळे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कल्याण दिशेकडे जाणाऱ्या सर्व धीम्या आणि जलद गाड्यांची वाहतूक उशिराने होत आहे. प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल आम्ही अत्यंत दिलगिरी आहोत. ठाणे स्थानकावरील सर्व प्रवाशांनी एका महत्त्वपूर्ण सूचनेकडे आपले लक्ष असू द्या. काही कारणास्तव.